Hello everyone, welcome in Mahi's Kitchen and Home Puja and Devdarshan also. मी जे जागर स्त्री शक्तीचा मध्ये देवी दाक्षायणीबद्दल जे सांगितलं होतं, देवी सती म्हणजेच अर्थात प्रत्यक्ष पार्वती, परावर्तित स्वरूप, आणि शिवशक्ती, आद्यशक्ती, हे सर्व काही तिचे नाव आहेत. तर आदिशक्ती महेश्वरीनंतर शिवशक्ती झाली. शिवशक्तीला दक्षाने मागून घेतलं की तुम्ही माझी कन्या व्हावी, ही माझी इच्छा. तर त्यानुसार जे काही घडलं त्याचं प्रत्यक्ष मंदिर हे आहे देवी दाक्षायणी. ह्या सर्व नियमांना आपण पालन करणं खूप गरजेचं आहे बरं का. यज्ञस्थल जे आहे ना दक्षराजाचं, ते इथंच आहे. चांगलं आहे सगळं वातावरण, म्हणजे बऱ्यापैकी ठेवलेलं आहे, चांगलंच ठेवलेलं आहे. मंदिर आहेत तर तिथं पण जायचं आहे. थांबा. शिवाई मंदिर म्हणे. हे राधाकृष्ण मंदिर. मंदिर खूप छान आणि स्वच्छ ठेवलेले बरं का, एकदम चांगलं आहे, कारण दक्ष राजांची मुलगी आहे ना ती. हेच यज्ञ असावं बहुतेक ते काय निर्णय तिने तिचा घेतला ना, तिने तिचा निर्णय घेतला, पण आली ते वेगळंच झालं, तर काय करणार. तेच तिचं होतं म्हणे, म्हणजे नशीबच तिचं तसं होतं आणि त्याच कारणासाठी तिला निवडण्यात आलं होतं. तिच्या जन्माचा तो उद्देश होता म्हणून तसं झालं. कोणी काहीही म्हणतं आणि कोणीही आईवडिलांना पण काहीही नावं ठेवत राहतं आणि एखादी मुलगी आईवडिलांचं पण नाव घेऊन किंवा प्रत्यक्ष त्यांचंच स्वरूप घेऊन बसली असेल ना, ती पण तशीच आहे आणि मी पण तेवढीच आहे. कारण तिचं दर्शनाला जर मी येत असेल तर मी पण माझ्या आईवडिलांचा सन्मान करणं गरजेचं आहे ना. आणि तिने पण तसंच केलं, पण ती विवाहित झाली, मग ती कशाला ऐकून घेईन कोणाचं. बरोबर केलं तिने एक प्रकारे. पण हां, मग जर तिचं नशीब तसं होतं म्हणून तिने तितक्या विश्वासाने तसं करून दाखवलं.
हे असतं नशीब आणि कर्म पण तसेच असतात. आणि प्रत्यक्ष ती तिच्या आईवडिलांसारखी आहे बरं का. तिचं स्वरूपच तसं आहे की आई वडिलांचं दोघांचं स्वरूप घेऊन ती एकटीच बसली तिथं, त्यांचं नाव अखंड ठेवत. कारण तिला जर नमस्कार केला तर तिच्या आईवडिलांना प्रत्यक्षात नमस्कार केल्यासारखंच आहे. हे आपण विसरूनच जातो आणि कोणालाही अनुचित असं तसं काही बोलतो बरं का. तुम्ही करून दाखवा तसं देवांसारखं, मग या बोलायला. आणि मी कोणती देव नाही, तिची दासी मी. तिच्या पायाखालची, तिच्या चरणाशी माझं हे शीश असावं सदा, तिच्या प्रत्येक परावर्तित स्वरूपासाठी. हेच माझं म्हणजे हीच माझी भक्ती राहणार नेहमीसाठी. आणि त्याच उद्देशासाठी मी माझा हा जन्म आहे बरं का. हा जन्म काय, दर जन्म आपला प्रत्येकाचा असा असला ना, जन्म सार्थकीच लावते. इथून या म्हणजे प्रवेशद्वारातून म्हणजे जो गर्भगृहाचं जे द्वार आहे ना, तिथं आल्यावरती असं आहे हे यज्ञ. इथून पुढं असं आहे. असं आहे. ओम स्वस्ति श्री नंदी पण असायला पाहिजे होतं इथं, कारण नंदी बरंच ती आली होती ना. हे मंदिराचं आहे आणि त्याच्यावरती मंत्र पण दिलेला आहे. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवये सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम म्हणलं की त्यामध्ये सर्व जे म्हणजे परावर्तित स्वरूप आणि प्रत्यक्ष आद्य ब्रह्म यांचे सगळे स्वरूप येतात. आता हे आद्य ब्रह्म स्वरूप जे आहेत ना, ते म्हणजे प्रत्यक्ष ब्रह्मा आणि त्यानंतर जे श्रीकृष्णाने जे दाखवलं होतं अर्जुनाला, जे महाभारताच्या समयी त्याचं म्हणजे जे आहे मनोबल थोडं खचून गेलं, मग त्याला प्रत्यक्ष तसं दर्शन दाखवलं महास्वरूपांचं, ते म्हणजे सुरुवात ओमपासून होते. सर्व मंगल मांगल्य म्हणजे सर्व काही मंगल आणि मांगल्य देणारी जी स्त्री असेल तिला मांगल्य देणारी आणि सर्वांचं मंगलकारी कार्य करणारी अशी शिवये. शिवय पण म्हणतात, पण शिवय असतं प्रत्यक्ष त्याचा अर्थ. शिवय सर्वार्थ साधिके, शिवये म्हणजे आद्य शिव महेश्वर, आद्य महेश्वर, योगेश्वर, हे सर्व काही त्याच्यामध्ये परावर्तित जरी असलं तरी प्रत्यक्षात तेच स्वरूप आहे. कारण माणसं कशी वागतात ते माहिती, म्हणून लग्न नाही झालं तर म्हणजे ते पण तिची जी इच्छा असेल. सर्वार्थ साधिके म्हणजे सर्व सकारात्मक जे आपण काही आपल्या हाताने कर्म करतो त्या सर्वांना सार्थकी लावून साधण्यासाठी ती आपल्याला शक्ती देते. शरण्य म्हणजे आपण तिला शरण जात आहोत. शरण्ये आम्ही येतोय बरं का. शरण्ये त्र्यंबिके गौरी, त्र्यंबके त्र्यंबिके दोन्ही पण चालतंय. त्र्यंबके म्हणजे त्र्यंबके म्हणजे त्र्यंबक आणि त्र्यंबिके म्हणजे त्रिदेव आणि त्रिदेवी आणि आद्यशक्ती ते पण येतात. नारायणी म्हणजे शिवपत्नी, शिवपत्नी आदी गौरी येते आणि नारायणी म्हणजे नारायण पत्नी म्हणजे लक्ष्मी. नमोस्तुते म्हणजे तुम्हाला सदा वंदन आहे. ओम सर्वसमोहन्ये विद्महे विश्वजनन्ये धीमहि तन्नः शक्ती प्रचोदयात. आई वडिलांचं स्वरूप आहे म्हणे तिचं. प्रत्यक्ष तर आद्य वडिलांचं स्वरूप दक्षराज त्यांचे वडील म्हणून दाक्षायणी म्हणतात बरं का तिला. हे सर्व क्षेत्राचं रक्षण करण्याकरता आणि क्षेत्रपालिका म्हणून ती इथे स्थानापन्न झालेली आहे, विराजमान आहे. खरं पण दक्षराजाची कन्या ती कोणाच्या पण हातून असे व्यवस्थित नियमच लिहून ठेवणार, बरोबर आहे. देवीच्या चरणावर पैसे ठेवू नये. खरं पण तुम्ही धनवान आहे का लक्ष्मीपेक्षा पण, की जे पैसे याच्या त्याच्याने कशालाही मोजणार, असं नसतं. जर मोजायचं असेल ना लक्ष्मीच्या समोर जायचं, सगळं वैकुंठ घडून दाखवायचं बरं का, आणि मग बोलायचं कोणाला पण, आहे की नाही? बरोबर आहे. कारण कन्या आपल्या आपल्या घरची राजलक्ष्मी असतेच ना, राजकन्याच असते. आणि हे पण दिलेलं आहे, देवीच्या चरणावर पैसे व सोने चांदी इत्यादी ठेवणे, बरोबर आहे. कारण आपण तिला देणारे कोण, तिचंच घेऊन तिला देणारे काय, आपण तिच्या समोर म्हणजे तिच्याशी युद्ध करण्यासाठी सज्ज आहे का, दैत्य आहे का आपण? आता संध्याकाळ झालेली आहे, तर संध्याकाळी बस नाही भेटत म्हणे. आम्ही सुरुवातीला बस स्टँडने आलो होतो लासूरला. आणि इथं इतके छान छान पेंटिंग्स आहेत, दळण दळताना छान पेंटिंग्स काढलेले. आमचे जे इऑन व्हर्टेक्समधले जे इंग्लिश टीचर होते ना, म्हणजे आमचे ट्रेनर, ते ह्याच गावचे होते. खूप ट्रेनर्स होते वेगवेगळ्या स्टेजेससाठी, वेगवेगळ्या लेवल्ससाठी, जास्त लेवल्स होत्या सगळ्या. त्याच्यात सगळे टीचर जे होते ना एकदम खूप परफेक्ट प्रोनाऊन्सिएशननी ते आम्हाला सगळं शिकवायचे. ते ह्याच गावचे होते ते सर.
काढून ठेवलं बरं का तिकीट.
छान आहे पेंटिंग.
हे दोन क्षेत्रपालक, क्षेत्ररक्षक म्हणून आपल्याकडे कसं वॉचमॅन असतात सध्या स्थितीसाठी, तसं हे दोन असं शुभलाभ पण म्हणतात ह्याला आणि आमच्याकडे गावाच्या भाषेमध्ये भालदार चोपदार पण म्हणतात. ही दाक्षायणी देवीची पेंटिंग आहे, किती छान आहे ना. गणपती. हे ऑफिस आहे. गार्डन पवार त्यांच्या स्मरणार्थ आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं पण छान आहे फोटो. आणि हे अण्णाभाऊ साठे, लोकशाहीरच होते ते पण आणि समाजकार्यासाठी पण त्यांनी काम केलं होतं. आणि वेरूळच्या लेणीच्या आम्ही सगळे म्हणजे जे क्षेत्र आहे ना ते सर्व एकत्र आहेत, समभाव आहे सगळ्या ह्याच्यामध्ये, त्यानुसार आहे. गौतम बुद्धांचं तैलचित्र किती छान आहे नाही तुम्हाला फोड. अरे राधाकृष्ण ते कृष्णाला ते निळा निळा मला दिसलंच नाही, फक्त राधाच दिसली बाजरी वाज. म्हणलं अरे हे कसलं पण कृष्ण तर दिसलंच नाही मला. मी अचानक बघितलं ना, असेच कार्यक्रम होतात माझे. हे अल्पोपहारगृह खूप छान आहे, इथं पण पेंटिंग. छान एकदम रंगवलेलं आहे. हे पण पेंटिंग्स आहे आतमध्ये. मी तिकीट जे जिथून घेतो ना तिथंच आहे सर्व. हे टाळ मृदुंग वारकरी जे संप्रदाय आहे ना त्याचं चित्र आहे पेंटिंग. शिव पार्वती शिवशक्ती पण त्यांचं स्वरूप आहे.